मुंबईतल्या सर्वाधिक गर्दीच्या स्थानकांपैकी असलेलं एक म्हणजे C S M T railway स्थानक आणि याच C S M T railway स्थानकाच्या मी अठरा क्रमांकाच्या प्लॅटफॉर्मवरती उभी आहे. एक ऑक्टोबरपासून म्हणजेच पुढल्या महिन्यापासून हे जे प्लॅटफॉर्म आहे ते बंद करण्यात येणार आहे. काही महत्त्वाची जी कामं आहेत ती या दरम्यान करण्यात येणार आहेत. तब्बल तीन महिने हे जे अठरा क्रमांकाचं प्लॅटफॉर्म आहे C S M T स्थानकातलं ते बंद होणार आहे. त्यामुळेच प्रवाशांना याचा काही प्रमाणात जो त्रास आहे तो होण्याची शक्यता आहे. आणि याच अठरा नंबरच्या प्लॅटफॉर्मवरून C S M T ते अमरावती आणि C S M T ते बल्लारशहा अशा एक्सप्रेस गाड्या ज्या आहेत लांब पल्ल्याच्या, त्या त्यांचं जे मार्गक्रमण आहे ते या अठरा नंबरच्या प्लॅटफॉर्मवरनं होत असतं. मात्र या सुरक्षा बॅरिगेट्स असतील किंवा इतर काही महत्त्वाच्या पायाभूत सुविधा आहेत त्या प्रवाशांना येत्या काही काळात मिळणार आहेत आणि याच कामासाठी हा अठरा क्रमांकाचा जो प्लॅटफॉर्म आहे तो बंद असणार आहे. C S M T पुनर्विकास प्रकल्पासाठी तब्बल दोन हजार चारशे पन्नास कोटींचा जो खर्च आहे तो करण्यात येणार आहे. रेल्वे भूमी विकास प्राधिकरण म्हणजे आर एल डी ए मार्फत करण्यात येणार आहे. त्यामुळेच हे पुढचा तीन महिन्यांच्या कालावधीमध्ये हे जे फलाट क्रमांक अठरा आहे ते बंद असणार आहे आणि त्याच्याऐवजी बारा आणि तेरा क्रमांकाचं जे प्लॅटफॉर्म आहे ते मागील वर्षी रेल्वेकडनं बंद करण्यात आलेलं होतं. याच सगळ्या कामांच्यासाठी बारा आणि तेरा क्रमांकाचं जे प्लॅटफॉर्म आहे ते लवकरच सुरू करण्यात येईल अशी माहितीसुद्धा रेल्वेच्या अधिकाऱ्यांकडनं मिळालेली आहे. टप्प्याटप्प्याने त्या संदर्भातच सी एस एम टीच्या सर्व स्थानकावरती प्लॅटफॉर्मवरती विस्तारित डेक उभारण्यात येणार आहे. त्यासाठी टप्प्याटप्प्याने सर्व प्लॅटफॉर्मवरती पायलिंगचं जे काम आहे ते केलं जात आहे. त्यासाठीच हा प्लॅटफॉर्म बंद असणार आहे. सध्या C S M T railway स्थानकात प्लॅटफॉर्म अकरा ते अठरावर सुमारे वीस ते बावीस एक्सप्रेस गाड्या दररोज धावत असतात. ट्रेन पकडण्यासाठी सुमारे याच अठरा नंबरच्या प्लॅटफॉर्मवरून दररोज एक लाख प्रवासी जे आहेत ते प्रवास करत असतात. त्यामुळेच हा प्लॅटफॉर्म तीन महिने बंद राहिला तर प्रवाशांना अनेक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. प्लॅटफॉर्म बारा आणि तेरा जो आहे तो लवकरच खुला करण्यात येईल. त्यामुळेच हा अठरा नंबरचा प्लॅटफॉर्म बंद झाला पुढच्या तीन महिन्यात तर लवकरच बारा आणि तेरा जो प्लॅटफॉर्म आहे तो सुरू करण्यात येईल. त्यामुळे प्रवाशांचा कुठेतरी जो त्रास आहे तो थोडाफार प्रमाणावर कमी होईल. आता जो हा नवीन डेक आहे त्या नवीन डेकवरती काय काय सुविधा असणार आहेत तर नव्याने बांधण्यात येणाऱ्या डेकमध्ये नवं तिकीट काउंटर जे अद्ययावत सुविधा आणि यंत्रणांनी असं ससज्ज असेल, त्याचसोबत प्रतीक्षा क्षेत्र म्हणजेच वेटिंग रूम ज्या आहेत त्याही अद्ययावत सुविधा आणि यांच्यामुळे अद्ययावत सोयीसुविधांनी त्या सज्ज असतील. त्याचसोबत खाद्यपदार्थांचे स्टॉल आणि वरच्या मजल्यावरती खरेदी आणि मनोरंजनाची जी केंद्र आहेत ती असतील. त्यामुळेच येत्या काही काळात हे जरी अठरा नंबरचं प्लॅटफॉर्म बंद असलं तरी तीन महिन्यांच्या कालावधीनंतर प्रवाशांच्या सेवेसाठी सुसज्ज असं नवं फलाट क्रमांक अठरा हे तयार झालेलं असेल आणि यामध्ये अद्ययावत सोयीसुविधांचा जो वापर आहे तो करण्यात येईल. खरं तर अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत C S M T जो स्थानक परिसर आहे किंवा C S M T स्थानक आहे तो याआधीसुद्धा मोठ्या प्रमाणावरती अनेक विकास कामं असतील किंवा सुशोभीकरणाची कामं असतील ती करण्यात आलेली होती. लोकलचे जे प्लॅटफॉर्म आहे तिथंसुद्धा नवीन इंडिकेटर्स असू देत किंवा जे ठळक पद्धतीने दिसतील असे वेगळे क्रमांकाचे जे बोर्ड आहेत हे सुद्धा लावण्यात आलेले होते. त्यामुळेच आता हा अठरा क्रमांकाचा जो प्लॅटफॉर्म आहे तो सुद्धा लवकरच नव्या रूपात प्रवाशांसाठी, मुंबईकरांसाठी खुला करण्यात येईल. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.